नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, पुढची कंपनी जी आहे आजची, त्याचं नाव आहे dlink India. Okay, ही कंपनी मेनली राउटर, switches आणि इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स बनवते. त्याच्यामध्ये प्रचंड मार्जिन असतं. आपल्या रोजच्या जीवनात आपल्या घरातसुद्धा राउटर्स आणि switches असतात, सोसायटीमध्ये असतात, ओके, दुकानात असतात आणि डेटा सेंटर्स ना हजारो ठिकाणी ह्या गोष्टी लागतात. तर dlink India हे कंपनीचं नाव आहे. Okay, router, switches, security components, okay, DVR racks, नंतर CCTV बनवते, IP surveillance कॅमेरे बनवते. आणि एक वर्षाचा चार्ट बघितला तुम्ही तर 670पासून तो आता 415 रुपयाला लो होता आणि तो परत ना मे बी 500 रुपयाला असू शकतो आत्ता. पण पडल्यानंतर या घ्यायचं. आणि या कंपनीमध्ये तुम्हाला एक वर्षाचा चार्ट बघितला तर तीनदा घ्यायची अपॉर्च्युनिटी आली एका वर्षामध्ये. ओके, आणि तुम्हाला टिपिकली 20 ते 25% विकायची अपॉर्च्युनिटी एकाच वर्षात आली. म्हणजे ट्रेडर्सला ज्यांना कळलं आहे की ट्रेडिंग कसं करायचं ते लोक या, आणि ही कंपनी उत्तम आहे, कंपनीला काहीच प्रॉब्लेम नाही. गेले कित्येक वर्ष मी ही कंपनी बघतो आहे आणि पैसे मिळवलेले आहेत या कंपनीवर. फेस व्हॅल्यू 2 आहे, P/E 17 आहे, म्हणजे स्वस्त शेअर आत्तासुद्धा. डिव्हिडंड येईल 4%. ओके, एफडीच्या इक्वॅलंट ऑलमोस्ट नो डिव्हिडंड आहे. आणि ROC 28% आहे, ROE 21% आहे. ओके, हुंग ई काओ हा एक चेअरमन आहे याचा, कोरियाचा, आणि तुषार सिगाट हा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. मेक इन इंडिया याच्यामध्ये कंपनी धुमाकूळ घालते मेक इन इंडियामध्ये. आणि ऑब्व्हियसली सगळेच लोक ह्याचे राउटर्स आणि रिपीटर, सिग्नल रिपीटर्स घेत असतात. सेल्स यावर्षी 1400 कोटी, गेल्या वर्षी 1200 कोटी होते. ओके, नंतर अदर इन्कम आहे कंपनीचं 20 कोटी, म्हणजे इन्व्हेस्टमेंट इन्कम असतं टिपिकली. एम्प्लॉईची कॉस्ट 43 कोटी, गेल्या वर्षी तेवढीच. ओके, फायनान्स काय इंटरेस्ट काहीच नाही आला, 1 कोटी फक्त. PBT 140 कोटी यावर्षी आणि गेल्या वर्षी 124 कोटी होते. ओके, आणि टिपिकली 10-11 टक्क्यात प्रॉफिटेबिलिटी काम करते. EPS आहे 29. ओके, यावर्षी गेल्या वर्षी होता 26 आणि ऑब्व्हियसली चीप शेअर आहे 17.2ला. आणि expanding to enterprise solutions. Okay, यांचं एक्सपान्शन झालं, एंटरप्राइज सोल्युशन्स जास्तीत जास्त कॅप्चर करायचे. घरगुती हे तर व्यापार त्यांनी कॅप्चर केलेलाच आहे. ओके, आणि कॅश बँकेमध्ये जवळजवळ 80 कोटी कॅश आहे बॅलन्स शीटमध्ये. ओके, गेल्या वर्षी 70 कोटी होती. तर कॅश रिच कंपनी आपण शोधत असतो. बॅलन्स शीटमध्ये कॅश दिसली पाहिजे तुम्हाला. ओके, तुमच्याकडे कशी कॅश असते की नाही FDमध्ये किंवा सेव्हिंग बँकमध्ये, म्हणजे तुम्ही श्रीमंत आहे आणि ऑब्व्हियसली तुम्ही इन्व्हेस्टमेंट पण केलेली आहे, म्हणजे बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली शेअर मार्केटच्या. ओके, तसे कंपनीसुद्धा त्यांचे जे मेन प्रॉडक्ट असतं ते प्रॉडक्ट बनवत असतं, पॅरलली ते प्रॉफिट त्याच्यातून जे प्रॉफिट कमवतात ते त्यांच्या बँकेत बसलेलं असतं. जसं तुमच्या बँकेत बसलेलं असतं FD, म्हणजे बसायलाच पाहिजे. ओके, तुमचं प्रॉफिट कधीच मार्केटमध्ये परत गुंतवायचं नाही लगेच. You can do that maybe after the maybe another one year, कारण बॅच प्रोसेस आहे, market is a batch process, right? 51% प्रमोटरचा share आहे, FII 1.2% आहे, DIने मात्र घेतलेलं नाही 0% आणि पब्लिक 47-48% पब्लिक. पब्लिक सब जानते है. मी तर म्हणतो पब्लिक DI आणि म्युच्युअल फंडापेक्षा पब्लिकच जास्त ना हुशार आहे. या कंपनीचे शेअर 48% पब्लिककडे आहेत. ओके, आणि public is having blast with this company. बघा तुम्हाला पटते का, sochkar samzkar. Okay.